सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे Sanjay Bhokare group of institute Miraj. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत साकारतोय 6000 चौरस फुटात भव्य गजमहल, 1000 हत्तीच्या प्रतिकृती, कलानगरचा महागणपती मंडळाचा अनोखा उपक्रम. इचलकरंजी शहर आणि परिसरात आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरलेल्या आणि आपल्या वेगळ्या उपक्रमाने प्रसिद्धीस आलेल्या कलानगरचा महागणपती मंडळाने यावर्षी 1000 लहान मोठ्या हत्तींची प्रतिकृती असलेला गजमहल साकारला आहे. चंदूर रस्त्यावर असणाऱ्या या मंडळाने 6000 चौरस फुटामध्ये हा महल उभा केला असून गणेशोत्सवात विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती मंडळाच्या वतीनं पत्रकार परिषदेत दिली आहे.
गेल्या काही वर्षापासून कलानगरचा महागणपती प्रसिद्धीच्या झोतात आला आहे. धार्मिक आणि सामाजिक उपक्रम राबवत या मंडळाने आपली वेगळी ओळख निर्माण केली. यावर्षी देखील मंडळाने आकर्षक गजमहल उभारला आहे. 60 बाय 96 इतक्या भव्य आकारात उभारलेला हा गजमहल इचलकरंजी आणि पंचक्रोशीतील नागरिकांचे आकर्षण ठरणार आहे. एप्रिल महिन्यापासून या महलाचे सर्व कामे मंडळाचे कार्यकर्ते करतात असे सांगण्यात आले. महालाचे डिझाईन पासून रंगरंगोटीपर्यंत ते गणेश मूर्तीच्या सजावटीपर्यंत स्वतः कार्यकर्ते आपला हातभार लावतात. 28 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर अखेर आयोजित कार्यक्रमात सामूहिक गणपती अथर्व शीर्ष पठण, दररोज वेगवेगळ्या रूपात पूजा बांधून महाआरती, गणेश याग, वारकरी भजन, उत्सव मूर्तींचा भागातून पालखी सोहळा, त्याचबरोबर गीत गायन, नृत्यांचे कार्यक्रम राबवण्यात आले आहेत. हवा आणि आवाजाच्या प्रदूषणाला छेद देत सामाजिक बांधिलकी जपत या मंडळाने आपली वाटचाल सुरू ठेवली आहे. विसर्जनाची मिरवणूक देखील अत्यंत आगळ्या वेगळ्या स्वरूपात काढण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष सचिन तोडकर, प्रशांत सपाटे, सुनील तोडकर, अभिषेक वाळवेकर, रमाकांत वाळवेकर यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.